काय काय म्हणलं तू जरांगे पाटलाला काय?
जरांगे पाटलाला कधी गोळ्या घालायच्या हे मला सांग.
तू घालणार आहेस का?
मी स्वतः वैयक्तिक घालतो. मी माझं नाव दे आणि बातमीमध्ये पेपरमध्ये बी दे आणि बातमी बी दे. कुठं द्यायची, कुठं द्यायची बातमी माहिती का तुला?
काय काय करणार तू पाटलाला?
bjp news, कुठं हे ते न्यूज, न्यूज चॅनल, सगळ्या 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 बातम्या दे माझ्या.
नाही, काय करणार तू पाटलाला काय करणार आहेस तू?
मी जरांगे पाटलाला जीवच मारतो.
बर चालतंय चालतंय ना, तुझ्या तुझ्या मनाने.
हा चालतंय ना? तुझं दैवत नाही, तुझं दैवत नाही, तुझी जात वेगळी, त्याच्यामुळं तुझं दैवत नाही ना. तुला छत्रपती शिवाजी महाराजांनी काय सांभाळलं नाही, त्यांचा अभिमान नाही तुला, किंवा बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अभिमान नाही. फक्त जरांगे पाटलाचा अभिमान आहे ना तुला.
मला सगळ्या महापुरुषांचा अभिमान आहे आणि मला पाटलाचा बी अभिमान आहे, कळलं?
तुला फक्त जरांगे पाटलाचा अभिमान आहे ना. तुझ्या गोळ्या जर नाही घातल्या तर त्याच्या धान्या मुंडे नाही म्हणायचं.
हं. हं.
हा, धान्या नाही मुंडे म्हणायचं,
चालते चालते चालते
धान्याच म्हणायचं, पण धान्याच म्हणायचं. हा, धान्या धान्याच असतो आणि वाल्या वाल्याच असतो, एवढं लक्षात घे.
चालते आता चालते. ठेवू का? ठेवू का? ठेवू?
हा, ठेवू नाही, ठेवू नाही.
हम्म.
तुमच्या गाडीतनं नाही जर गोळ्या बाहेरून काढल्या तर त्याच्या आपल्या बापात फरक. चल, मी बोलतो तेवढंच खरं.
चालते चालते चालते. ठेवू का?
खरं होतंय का नाही तेवढंच बघ.
ठेवू का आता?
हा, ठेवायचा विषय नाही बापड्या.
हम्म.
तुम्ही.